शेतकऱ्यांना पीक विमा भरता यावा यासाठी सरकारनं आणखी एक दिवस मुदत वाढवून दिली आहे. त्यामुळे आजही शेतकऱ्यांना पीक विमा भरता येणार आहे. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शेतकरी पीक विमा भरू शकतात. खरं तर काल पीक विमा भरण्याचा शेवटचा दिवस होता, पण बँकेबाहेरची गर्दी आणि सर्व्हर डाऊन झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना पीक विमा भरता आला नव्हता. त्यामुळे राज्य सरकारनं ही मुदत वाढवलेली आहे. सरकार नोकरीमध्ये पदोन्नतीसाठी आता आरक्षण विसरा, कारण मुंबई उच्च न्यायालयानं पदोन्नतीतलं आरक्षण रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. सरकारी नोकरीत पदोन्नतीमध्ये अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती आणि विशेष मागासवर्गीय आरक्षण गटातील अधिकारी यांना आरक्षण देण्याचा राज्य सरकारचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं रद्द ठरवला आहे. मात्र या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देत याकरता सरकारी वकिलांनी स्थगिती मागितल्यानं खंडपीठानं तीन महिन्यांसाठी या आदेशाला स्थगिती दिली आहे. इन्कम टॅक्स रिटर्नसाठी दिलेली मुदतवाढ आज संपते. करदात्यांच्या सोयीसाठी आज मध्यरात्रीपर्यंत आयकर विभागाची कार्यालये सुरू राहणार आहेत. तसंच पाच लाखां रु-, रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना दोन हजार सोळा आणि सतराचे इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्यात मदत मिळेल. मुंबई विद्यापीठाचे सर्व पेपर पाच ऑगस्टपर्यंत तपासून निकाल लावले जातील अशी माहिती शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी दिली आहे. मात्र अजूनही दोन लाख चव्वेचाळीस हजार पेपर तपासायचे शिल्लक आहेत. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात बोलताना पंधरा ऑगस्टची नवीन डेडलाईन दिली होती. ही डेडलाईन संपायला अजूनही दहा दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे येत्या दहा दिवसात अडीच लाख पेपर तपासून पूर्ण होणार का यावर प्रश्नचिन्हच आहे. अनेक संघटना आणि विरोधक रोज या विरोधात निदर्शनं करतायत. त्यामुळे आता विद्यापीठापुढे मोठं आव्हान आहे. एकीकडे खाजगी बिल्डरला फायदा पोहोचवल्याच्या प्रकरणात प्रकाश मेहतांची गच्छंती होण्याची स्थिती असताना दुसरीकडे शिवसेनेचे मंत्री सुभाष देसाईंवरही भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे ते अडचणीत आलेत. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीत मॅग्नेटिक महाराष्ट्रासाठी सहाशे एकर जमीन संपादित करण्यात आली होती. मात्र शिवसेनेच्या जवळच्या बिल्डरला फायदा मिळावा यासाठी यातली चारशे एकर जमीन देसाईंनी आरक्षित भूखंडातून वगळल्याचा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंनी केला. तसंच देसाईंनाही पदावरून दूर करण्याची मागणी त्यांनी केली आहे. कालपर्यंत आपण राजीनामा देणार नाही अशी अहंकारी भाषा करणाऱ्या मेहतांनी अचानक मुख्यमंत्र्यांचा निर्णय आपल्याला मान्य असेल असं म्हणत नरमाई स्वीकारली आहे.
माननीय मुख्यमंत्री विचार करण्यासाठी सक्षम आहेत. माननीय मुख्यमंत्री जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे होईल. या प्रश्नाचा उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही सभागृहात दिलेला आहे, खालच्या सभागृहात मी पण दिलेला आहे. पुढचं जे काही या विषयासंबंधी ठरवायचं असेल माननीय मुख्यमंत्र्यांना पूर्ण अधिकार आहे.
ताडदेव प्रकल्पाच्या घोटाळ्यात गृहनिर्माण मंत्र्यांना वाचवण्याच्या नादात मुख्यमंत्री वारंवार तोंडघशी पडत असल्याचं पुन्हा उघड झालं. प्रकल्पाचं काम मार्गी लागल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी प्रकल्पाला स्थगिती दिल्याचा दावा मीडियासमोर केला होता. मात्र प्रत्यक्षात मीडियामध्ये बातमी आल्यानंतर प्रकल्पाला स्थगिती दिल्याचं आता उघड झालंय. त्यामुळे पारदर्शी कारभाराचा दिंडोरा पिटणारे मुख्यमंत्री मेहतांच्या प्रेमापायी तोंडघशी पडलेत. दरम्यान मेहतांवरच्या आरोपांवरून अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांना त्यांच्या पारदर्शकतेची आठवण करून दिली. शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला. राजकारणाच्या खेळपट्टीवर षटकार मारणारा नेता अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीचं कौतुक केलं. विधान परिषदेत मुख्यमंत्र्यांनी शेकापचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांच्याही अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला. औरंगाबादच्या गवळी शिवारामध्ये आयोजित करण्यात आलेल्या एकशे सत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, जलसंधारण मंत्री राम शिंदेंनी हजेरी लावली. या सांगता समारोहासाठी लाखो वारकरी गवळी शिवारामध्ये आले होते. सात दिवस चाललेल्या अखंड हरिनाम सप्ताहानं अनेक विक्रमांना गवसणी घातली आहे. देशातील विविध भागांमधील शंभराहून अधिक पूल कोसळण्याच्या स्थितीत आहेत, त्याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे, अशी माहिती केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी संसदेत दिली होती. या यादीमध्ये महाराष्ट्रातील सात पूल कोसळण्याच्या स्थितीत असल्याची माहिती समोर येते. यामध्ये सांगलीजवळील पेठ, भोसे आणि लांगडेवाडी या पुलांचा समावेश आहे. पुण्याजवळील वर्वे तर उस्मानाबादमधील अलियाबाद या पुलांचाही यात समावेश आहे. सोलापूरजवळील बोरमणी तर नांदेडमधील पांगरी पूलही कोसळण्याच्या स्थितीत आहे. शक्यतो वानर कधी गर्दीमध्ये लोकांमध्ये मिसळत नाही, पण एका वानरानं चक्क गर्दीमध्ये जाऊन मृतदेहासोबत काही वेळ घालवला. चाळीसगाव तालुक्यातील सायगावमध्ये ही घटना घडली. वृद्धापकाळानं सुखदेव रोकडे यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या अंत्यविधीसाठी गर्दी जमली. यावेळी एक वानर तिथं आलं आणि मृतदेहाजवळ काही काळ थांबून निघून गेला. मेहता आणि मोपलवार प्रकरणावरून विरोधकांनी सरकारला घेरलेलं असतानाच आता माजी महसूल मंत्री एकनाथ खडसेंनी सरकारला घरचा आहेर दिला. एम I D सीच्या प्रकल्पांबाबत मी माहिती मागतोय, दोन अधिवेशनं उलटून गेली तरी मला माहिती का दिली जात नाही, असा सवाल एकनाथ खडसेंनी विधानसभेत विचारला. घोटाळा असल्यानंच माहिती लपवली जात असल्याचा सनसनाटी आरोपही खडसेंनी सरकारवर केला. यावर राष्ट्रवादीचे नेते अजित पवारही खडसेंच्या बाजूने उभे राहिले आणि त्यांच्या वक्तव्याला दुजोरा दिला.
सरकारला एवढ्या एक्केचाळीस लाख लोकांना सर्व दृष्टीने व्यवस्था करून देणे ही साधी गोष्ट नाही, अतिशय कठीण गोष्ट आहे. मुंबईचा प्रश्न थोडा वेगळा आहे. मुंबईमध्ये बाहेरच्या राज्यातूनही लोक आलेले आहेत, परंतु हे चित्र राज्याच्या सगळ्या शहरात आपल्याला दिसायला दिसून पडतं.
नोटाबंदीच्या काळातील चोवीस दिवसाच्या टोलमुक्तीची एकशे चोवीस कोटीची भरपाई टोल कंपन्यांना देण्यास विरोधकांनी आक्षेप घेतला. फक्त चोवीस दिवसात जर Mumbai Pune expressway, Mumbai entry point आणि वरळी सीलिंकवरची वसुली एकशे चोवीस कोटी रुपये होत असेल तर बाराशे कोटी रुपयासाठी वर्षानुवर्ष टोल वसुली कशी केली जाते असा सवाल काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं केलाय. भरपाईची भली मोठी रक्कम बघता टोल वसुलीत मोठा घोटाळा आहे आणि त्याची चौकशी करावी अशी मागणीही विरोधकांनी केली. विशेष म्हणजे टोलच्या झोलमुळेच आघाडीचं सरकार अडचणीत आलं होतं आणि फडणवीसांनी निवडणुकीआधी संपूर्ण टोलमुक्तीचं आश्वासन जनतेला दिलं होतं. संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीवरून सुकाणू समितीनं पुन्हा एकदा सरकारला आंदोलनाचा इशारा दिला. संपूर्ण कर्जमाफी करा अन्यथा चौदा ऑगस्टला चक्काजाम करण्यात येईल असा इशारा सुकाणू समितीकडून देण्यात आलाय. अहमदनगरमध्ये सुकाणू समितीच्या सदस्यांची बैठक पार पडली. सरसकट कर्जमाफी झाली नाही तर पालकमंत्र्यांना पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करू देणार नसल्याचं सुकाणू समितीच्या सदस्यांनी सांगितलं. आणि यानंतर नागपूरकरांसाठी आनंदाची बातमी. नागपूर मेट्रोचा ट्रायल रन पुढच्या दहा दिवसात अपेक्षित आहे. त्याआधीच एबीपी माझावर तुम्ही नागपूर मेट्रोचा हा फर्स्ट लुक पाहू शकताय. हैदराबादमधून मेट्रोचे डबे हे नागपुरात दाखल झालेत. मेट्रोच्या डेपोवर मेट्रोच्या डब्यांचं टेस्टिंग झालं.